Dev Desh प्रतिष्ठान आणि विवेक स्पार्क फाउंडेशनच्या माध्यमातून आज घाटकोपर येथील परमकेशव बागेमध्ये जे एकदिवसीय शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं, यामध्ये विविध सामाजिक संस्थांचा सहभाग होता. त्या सामाजिक संस्थांच्या येणाऱ्या अडचणी, विश्वस्तांची भूमिका, लेखापरीक्षणामध्ये येणाऱ्या अडचणी, सरकारकडून मिळणारी मदत किंवा नाही मिळणारी मदत यावरती वेगवेगळ्या वक्त्यांनी आपली मतं मांडली आणि फार चांगल्या पद्धतीने हे परिसंवादाचे आयोजन करण्यात आलं होतं. माझं असं मत आहे की अशा प्रकारच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून ज्या मुंबईमध्ये ज्या वेगवेगळ्या सामाजिक संस्था काम करतात त्यांच्या अडचणीसुद्धा आहेत, पण त्यांना आपले जे उद्दिष्ट, त्यांचे जे बायलॉज, नियमांची माहितीसुद्धा व्यवस्थित नसल्यामुळे त्यांच्या वेगवेगळ्या ठिकाणी खच्चीकरण होतं, सरकार त्यांना मदत करत नाहीत आणि कधीकधी चॅरिटी कमिशनच्या माध्यमातून त्यांना दंडात्मक कारवाईला सुद्धा सामोरं जावं लागतं. पण आजच्या शिबिराच्या माध्यमातून ज्या वक्त्यांनी मार्गदर्शन केलं त्या अनुषंगाने त्यांना फार मोठा फायदा होणार आणि ज्या पद्धतीमध्ये सामाजिक, शैक्षणिक आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये Dev Desh प्रतिष्ठान काम करतं, डॉक्टर वैभव त्यांची टीम काम करतं, त्यांनी या नवीन पायंडा घालून एक प्रकारे घाटकोपर आणि विक्रोळी आणि कुर्ल्यातील नागरिकांना एक चांगला मंच उपलब्ध करून दिला.
अडचणी यायलाच पाहिजेत ना जीवनामध्ये. आम्ही डॉक्टर म्हणतो की ECG हा वर खाली वर खाली असायला हवा. जेव्हा तो सरळ रेषेत येतो त्यावेळेस आयुष्य संपतं. तर अडचणी जर नसतील तर प्रवासाला धार येत नसते. आणि प्रत्येक संस्थेच्या प्रवासात येणाऱ्या अडचणी या अडचणी नसतात, तर ती संधी असते नवीन उपाय शोधण्याची.
एकतर कायदेशीर बाबींचा प्रश्न होता आणि ह्या सगळ्या मंडळांना रिव्हेन्यू क्रिएट कसा होईल हे दोन महत्त्वाचेच मुद्दे या सगळ्या कार्यक्रमाचे होते. एकूण ज्या पद्धतीचे वक्ते आपल्याकडे या ठिकाणी आलेले होते आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर असलेले जे मॉडरेटर होते हे देखील या सगळ्या संस्थांच्या कारभारातल्या व्यक्ती होत्या आणि त्यामुळे त्यांनी जे मार्गदर्शन केलं त्यामुळे नक्कीच या संस्थांना अतिशय चांगलं मोलाचं मार्गदर्शन झालेलं आहे.
या ठिकाणी येऊन नक्कीच फायदा झालेला आहे. याच्यामध्ये 12A काय असतं, 80G काय, सर्टिफिकेट काय असतं, CSR fund काय असतो, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात माहिती पडलेल्या आहेत. तसेच प्रामुख्याने आमच्या ज्या संस्था आहेत, जसं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ काजू टेकडी असेल किंवा स्वराज्य मित्र मंडळ असेल, हे प्रामुख्याने स्लम एरियामध्ये काम करतात. या स्लम एरियामध्ये काम करत असताना तुम्हाला निधी कसा रेज करायचा आहे किंवा आम्हाला येणाऱ्या ज्या अडचणी आहेत, जसं चेंज रिपोर्ट संदर्भात अडचणी आहेत, ऑडिट रिपोर्ट संदर्भात अडचणी आहेत, बऱ्यापैकी या गोष्टींची उकल झालेली आहे.
मुंबईमध्ये प्रथमच ह्या पद्धतीचे जे सशक्तीकरणाचा अतिशय उत्कृष्ट असा त्यांनी कार्यक्रम राबवला, लोकांपर्यंत जनतेपर्यंत पोहोचवला आणि त्यांना त्यांच्या ज्या त्रुटी होत्या त्याच्या त्रुटीची पूर्णपणे माहिती भेटली. भविष्यात ज्या ह्या मंडळ असो, सोसायटी असो, यांना खूप त्याचा बेनिफिट होईल.
एकतर अशा प्रकारचा आजचा हा उपक्रम करणं ही एक फार अत्यावश्यक गोष्ट होती आणि ती केली.
याच्याबद्दल मी खास कृतज्ञता व्यक्त करतो. आणि आज जसं सांगितलं गेलं की ही सुरुवात आहे, या दिशेने आणखीन बराच प्रवास करता येण्यासारखा आहे आणि तो होणं फार आवश्यक आहे असं मला स्वतःला वाटतं.
कारण आज मुंबईमध्ये ज्या वेगवेगळे व्याख्याने होतात, परिसंवाद होतात, शिबिर होतात, तर तुम्हाला फी भरावी लागते, परंतु डॉक्टर वैभव आणि त्यांच्या टीमनी मोफत कुठलेही शुल्क न आकारता हे जे आयोजन केलेलं आहे त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो आणि भविष्यामध्ये असंच त्यांच्या कार्यक्रमाची त्यांनी असं आयोजन करावं अशी मी आशा बाळगतो.
आपण सगळे एकत्र करून एक संघटना, एक संस्था स्थापन करतो. त्या संस्थेचा एक उद्देश असतो, ते उद्देशसुद्धा आपण कधी कधी त्या उद्देशापर्यंत पण पोहोचतो, पण या उद्देशाला पूर्णत्वाला नेण्यासाठी काही गोष्टींची गरज असते. एक तर रजिस्ट्रेशनची, एक तर त्याला लागणारा आर्थिक बळ आहे त्याची, आणि सगळ्यात मुख्य म्हणजे पेपर कंप्लायन्स. ह्या सगळ्या गोष्टींना घेऊन देवदेश प्रतिष्ठान आणि विवेक स्पार्क फाउंडेशन यांनी खऱ्या अर्थाने ज्या संस्था तळागाळात काम करतात, स्लम्समध्ये काम करतात, वंचित समाज, बहुजन समाजामध्ये काम करतात, अशा संस्थांचं एकत्रीकरण आणि त्यांना सक्षम आणि सशक्त करण्याचा एक विडा उचललेला आहे. त्याचंच हे पहिलं पाऊल आज आपण घेतलेलं आहे आणि याला खूप प्रचंड प्रतिसाद मुंबईतल्या संस्थांनी दिलेला आहे. म्हणून मी सगळ्या संस्थांचे मनापासून धन्यवाद.